म्हणलं तर जिल्हा परिषद शाळा ही सर्वात मोठी श्रेष्ठ आहे. माझा स्वतःचा मुलगा IIT MTech 30 lakh पॅकेजवर मला एकच मुलगा नोकरीला आहे. त्याचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झाले पाचवीपर्यंत. हे महत्त्वाचं. मी म्हणलो, वा, तुझं तर शिक्षण चौथी पाचवीपर्यंत मी प्राथमिक शाळेत होतं. मी जिल्हा परिषद असल्यामुळं माझं मुलाचं शिक्षण प्राथमिक शाळेत, जिल्हा परिषद शाळेत केलं पाचवीपर्यंत. मग तुला म्हणलं, कसं काय अडचण आली नाही? पप्पा म्हणलं, प्राथमिक शाळेमध्ये सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज किंवा सगळं जे आपण मराठीत बोलतोय ते वापरत असल्यामुळं इंग्लिश मिडियमचे मुलं फक्त पोपटपंची बनतात. इंग्लिश मीडियम म्हणजे फक्त पोपटपंची. म्हणून प्राथमिक शिक्षण हे मराठीतच झालं पाहिजे. आणि दुसऱ्या संस्थेत जर बोलायचं म्हणलं, एका विद्याशाळेत 80 मुलं आहेत, 80 मुलाला एक गुरुजी आहे आणि तुमच्या गावाला 60 मुलं आहेत, चार गुरुजी आहेत. तुमच्या गावाला 60च मुलं आहेत, मी बघितलं, 60 का 65 संख्या आहे, तर चार गुरुजी आहेत. मग याचा अर्थ असा आहे की एका 15 विद्यार्थ्याला आम्ही एक शिक्षक दिले जिल्हा परिषदनं आणि तुमची एक जागा रिकामी आहे, तो सुद्धा जागा भरणार आहे. जास्तीत जास्त 31 ऑगस्टपर्यंत ही जागा भरण्याचा शासन प्रयत्न करत आहे. आणि अशा इथं पाच पद आहेत, त्या पद्धतीचं नियोजन. आणि शिकून आपल्याला मोठं व्हायचं आहे. आपल्या मनात एक उद्देश ठेवायचं, मला इंजिनियर व्हायचं, मला डॉक्टर व्हायचं, मला कलेक्टर व्हायचं आहे. आपल्या मनात ठरवलं पाहिजे विद्यार्थीनं, विद्यार्थिनी कलेक्टर. आता सध्याची कलेक्टर महिला आहे, वर्षा घुगे.
घुगे.
महिला कलेक्टर आहे. लातूर जिल्हा पूर्ण हलवते महिला आणि महिलाची संख्या इथं जास्त आहे. म्हणून महिलांना सुद्धा ठरवलं पाहिजे, मला शिकून हे व्हायचं आहे. आणि ते कुणाला सांगायचं नाही, आपल्या आपल्या मनातच ठेवायचं. आणि ते एकदम झाल होते. झाल म्हणजे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं इंग्रजांना ठोकून सांगितलेलं होतं. कोण? अध्यक्ष साहेब, या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले, तसेच या गावचे कर्तव्यनिष्ठ मुख्याध्यापक, त्यांचा माझा 20 वर्षापासूनचा संबंध आहे, असे मुख्याध्यापक आणि गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि अतिशय हुशार असा स्टाफ या आणि गावातले सर्व लहान मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, अगोदर या दोन नेत्याबद्दल 2च मिनिटात भाषण संपवणार, जास्त वेळ नाही. मी काही भाषण करणार नाही, फक्त प्रत्यक्ष काम कसं करायचं ह्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. पलीकडली फोटो आहे, पलीकडली फोटो कोणाची आहे? लोकमान्य टिळकाची आहे. आज त्यांचा काय आहे सांगा बरं तुम्ही. लोकमान्य टिळकाची आज पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीचा अर्थ काय होतं की मृत्यूनंतर तो दिवस, त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला म्हणून ती पुण्यतिथी केली जाते. आपल्या घरामध्ये वडीलधाऱ्या माणसाची पुण्यतिथी साजरी करतो का नाही? मग तसं त्यांची स्मृती दिन, पुण्यतिथी आणि थोर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. जयंती म्हणजे जन्मदिवस. आपण जन्मल्यावर जसं वाढदिवस साजरा करतो तसं यांचा जन्मदिवस. या थोर नेत्याचा, पलीकडल्या नेत्याचा एकच नारा होता, ते एकदम झाल होते. झाल म्हणजे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं इंग्रजांना ठोकून सांगितलेलं होतं. कोण? लोकमान्य टिळकांनी. आणि ह्यांनी तर अतिशय कमी शिक्षण असून फकीरा कादंबरी यांची प्रसिद्ध आहे आणि सर्व लोकांना शिक्षण देण्याचं यानं काम केलं आहे, असे आपले अण्णाभाऊ साठे. आता शाळेबद्दल बोलायचं म्हणलं तर जिल्हा परिषद शाळा ही सर्वात मोठी श्रेष्ठ आहे. माझा स्वतःचा मुलगा IIT MTech 30 lakh पॅकेजवर मला एकच मुलगा नोकरीला आहे. त्याचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झाले पाचवीपर्यंत. हे महत्त्वाचं, कारण आपण घरामध्ये मराठीत बोलतो आणि ते इंग्लिश मिडियमला गेल्यानंतर ते इंग्लिश मिडियममध्ये फक्त त्यांना फक्त ॲक्टिव्हिटीजवर राबवतात, त्यांना त्यात ज्ञानच मिळत नाही. घरातसुद्धा इंग्रजी बोलावं लागते. म्हणून अगोदर सगळं प्राथमिक शिक्षण हे मराठीत झालं पाहिजे. मी मुलाला विचारलं माझ्या की बाबा, तू तर इंग्लिश मिडियमचा नव्हतास आणि तू IITमध्ये किंवा सातारा सैनिक स्कूलमध्ये टॉपरमध्ये आला सर, दुसऱ्या नंबरला आला, शाहू कॉलेजला दुसरा आला. मी म्हणलो, वा, तुझं तर शिक्षण चौथी पाचवीपर्यंत मी प्राथमिक शाळेत होतं. मी जिल्हा परिषद असल्यामुळं माझं मुलाचं शिक्षण प्राथमिक शाळेत, जिल्हा परिषद शाळेत केलं पाचवीपर्यंत. मग तुला म्हणलं कसं काय अडचण आली नाही? पप्पा म्हणलं, प्राथमिक शाळेमध्ये सगळ्या जे ॲक्टिव्हिटीज किंवा सगळं जे आपण मराठीत बोलतोय ते वापरत असल्यामुळं इंग्लिश मिडियमचे मुलं फक्त पोपटपंची बनतात. इंग्लिश मिडियम म्हणजे फक्त पोपटपंची. म्हणून प्राथमिक शिक्षण हे मराठीतच झालं पाहिजे. आणि दुसऱ्या संस्थेत जर बोलायचं म्हणलं, एका विद्याशाळेत 80 मुलं आहेत, 80 मुलाला एक गुरुजी आहे आणि तुमच्या गावाला 60 मुलं आहेत, चार गुरुजी आहेत. तुमच्या गावाला 60च मुलं आहेत, मी बघितलं, 60 का 65 संख्या आहे, तर चार गुरुजी आहेत. मग याचा अर्थ असा आहे की एका 15 विद्यार्थ्याला आम्ही एक शिक्षक दिले जिल्हा परिषदनं आणि तुमची एक जागा रिकामी आहे, तो सुद्धा जागा भरणार आहे. जास्तीत जास्त 31 ऑगस्टपर्यंत ही जागा भरण्याचा शासन प्रयत्न करत आहे. आणि अशा इथं पाच पद आहेत, त्या पद्धतीचं नियोजन शासनामार्फत आम्ही करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, मी जाधव सरचं बघतोय सर, त्यांना फक्त विद्यार्थ्याला शिक्षण दिलं पाहिजे. मॅडमचं तर बघितलं मी सर, त्यांनी शिर्शीला होते, पूर्ण गुरुजीवाचा अभ्यास आहे. यांनी तर काय आता हेच आहे, मीडियामध्ये आहेत, शिक्षणाचं अडचण. आणि सरचं मी बघितलं एक दिवस येऊन त्यांनी वर्गातच होते, बाहेर आलेच नव्हते. मी येऊन सगळं रेकॉर्ड तपासून गेलो, पण शेवट त्यांनी आले नव्हते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की गुरुजी कामाचे, त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या गावानं विश्वास ठेवला पाहिजे. आपला विद्यार्थी दररोज काय अभ्यास करतोय आणि अभ्यासातून काय आपण होतोय. पालकांना सुद्धा विनंती, आपला विद्यार्थी दररोज संध्याकाळी काय अभ्यास करतोय हे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि मुलगा शिकला तरच पुढला आहे आणि एका सामान्य कुटुंबात जन्मलेलाच मनुष्य शिकू शकतो. आणि आपण विद्यार्थ्यांना लक्ष दिलं पाहिजे. दररोज विद्यार्थ्यांना सुद्धा ही सूचना आहे की किमान आपण 2 तास अभ्यास केला पाहिजे आणि शिकून आपल्याला मोठं व्हायचं आहे. आपल्या मनात एक उद्देश ठेवायचं, मला इंजिनियर व्हायचं, मला डॉक्टर व्हायचं, मला कलेक्टर व्हायचं आहे. आपल्या मनात ठरवलं पाहिजे विद्यार्थीने कलेक्टर, आता सध्याची कलेक्टर महिला आहे वर्षा घुगे, महिला कलेक्टर आहे. लातूर जिल्हा पूर्ण हलवते महिला, आणि महिलाची संख्या इथं जास्त आहे. म्हणून महिलांना सुद्धा ठरवलं पाहिजे मला शिकून हे व्हायचं आहे, आणि ते कुणाला सांगायचं नाही, आपल्या आपल्या मनातच ठेवायचं. आणि त्याच्या पद्धतीनं 2-2 तास अभ्यास करून शाळेची गुणवत्ता वाढवून आमच्या सावनगिऱ्याचं नाव आपल्या केंद्रात व्हावं, अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.